आता मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवेन ना, तो व्हिडिओ dahavia वेब सिरीजचे डायरेक्टर नितीन पवार सरांचा आहे. चला तर मग सर्वात आधी आपण व्हिडिओ पाहूया.
सगळं छान सुरू असताना प्रेक्षकांचं असं म्हणणं होतं की अचानक आई का मेली किंवा अचानक आई का गेली सगळ्यांना सोडून. तर आपल्या आयुष्यात सुद्धा सगळं काही छान सुरू असताना कुठेतरी वाईट काही घडण्याची तयारी सुरू असते आणि तीच तयारी गेले कित्येक दिवस सुरू असेल, त्यामुळे आईला जावं लागलं. पण आई गेली म्हणजे काहीतरी त्या जागी येणार आहे, काहीतरी तिथे ती जागा भरण्यासाठी म्हणत नाही, पण काहीतरी मोठं त्यांच्या आयुष्यात होणार आहे म्हणून तसा प्रसंग आलाय असं समजूया आणि पुढच्या चांगल्या गोष्टींची वाट बघूया.
तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे नितीन सर म्हणत आहेत की आई जाण्याचं कारण असं आहे की आब्या आणि दादाच्या जीवनात खूप काही नवीन येणार आहे. पण काय, मला असं वाटतं की अंदाजे आब्याचे वडील माघारी येऊ शकतात, कारण की आब्याच्या आणि दादाच्या जीवनात त्यांच्या वडिलांशिवाय मोठी गोष्ट कोणतीच असू शकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, पुढे काय होईल हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.